याला म्हणतात आदी आध्यात्मिक मन. बघा बरं, मीरा मी जातो ग, तुम्ही जाता मी कशाला थांबू, मी पण येतो, लगेच देह सोडला, त्याला म्हणतात आध्यात्मिक मरण म्हणतात. गुरुवर भक्ती असेल तर दोष नष्ट होत असतात. जीवनामध्ये गुरुवर भक्ती असावी. देव गुरु असेल तर प्रश्नच नाही. देवच जर आपला गुरु असला तर याच्यामध्ये काही प्रश्न नाही. कृष्ण वंदे जगद्गुरु. जसं व्यापारी योगी कसा होईल, संसारात घर पाहिजे हीच घर घर आहे. संसारामध्ये घर पाहिजे हीच घर घर आहे. स्त्री वर्ग विरक्त होऊन मनादी रूपाने गृहनिर्मिती करतात. सोडलेल्याला धरणे स्वानव्रत आहे. जे आपण सोडून टाकतो त्याला पुन्हा धरणे हे कुत्र्यासारखं आहे, स्वानव्रत आहे. स्वान खाल्लेले टाकतो आणि टाकलेले पुन्हा खातो. मायेला जाणं, माया काय आहे त्या मायेला जाणं. जे जात्याच्या आतल्या असलेल्या खुंट्याला चिटकलेले असतात तेच फक्त धरल्या जात नाही. बघा, जात्याच्या खुंट्याला धरलेले असतात दाणे तेच दळल्या जात नाही. मात्र असं होतं बघा, ते सुपातले दाणे असतात ना ते हसतात आणि जात्यामधले दाणे रडतात. सुपातले हसती, जात्यातले रडती. पण एक वेळा सुपातल्यावरही पाळी येतं जात्यात जायची, येतं का नाही? येतं. पण जात्यात गेल्यानंतरही काही दाणे हसतात. ते कोणते? त्या खुंट्याला धरून जे राहतात मानेला, त्याला घास म्हणतात. तसं परमात्मा रूपी खुंट्याला धरून जो जीवन जगत असतो त्याला नेहमी आनंदी राहावं लागत असतो, हसत राहत असतो. माय बाबा, प्रणव धनुष्यावर जीवाला चढवून ब्रह्मलक्षावर सोडा. प्रणव धनुष्यावर या जीवाला चढवा, याला म्हणतात आदी आध्यात्मिक मन. बघा बरं, मीरा मी जातो ग, तुम्ही जाता मी कशाला थांबू, मी पण येतो, लगेच देह सोडला, त्याला म्हणतात आध्यात्मिक मरण म्हणतात. गुरुवर भक्ती असेल तर दोष नष्ट होत असतात. जीवनामध्ये गुरुवर भक्ती असावी. देव गुरु असेल तर प्रश्नच नाही. देवच जर आपला गुरु असला तर याच्यामध्ये काही प्रश्न नाही. कृष्ण वंदे जगद्गुरु. जसं व्यापारी योगी कसा होईल, संसारात घर पाहिजे हीच घर घर आहे. संसारामध्ये घर पाहिजे हीच घर घर आहे. स्त्री वर्ग विरक्त होऊन मनादी रूपाने गृहनिर्मिती करतात. सोडलेल्याला धरणे स्वानव्रत आहे. जे